मंडळी, लोकांसाठी जत हा शेवटचा सीमेवरचा मतदारसंघ असेल, पण माझ्यासाठी हा राज्यातील पहिला मतदारसंघ आहे. कारण जर भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्राचे प्रवेशद्वार आहेच, पण माझा गोपीचंद इथून लढतोय. तुमचे आशीर्वाद मिळाला तर पुढील 5 वर्षात राज्यातील सर्वात जास्त विकसित जत हा मतदारसंघ म्हणूनच नाव घेतलं जाईल, असं फडणवीसांनी जतमध्ये झालेल्या प्रचार सभेत म्हटलं. आपल्या प्रचाराची सुरुवात जतमधून करत फडणवीसांनी हा मतदारसंघ भाजपसाठी महत्वाचा असल्याचे अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान पडळकर यांचे नाव जाहीर झाल्यापासूनच जतमध्ये भाजप अंतर्गत वाद उफाळून आलाय. भूमिपुत्र विरुद्ध उपरा असा प्रचार इथून विरोधकांसह भाजपकडून करण्यात येतोय, पण स्वतः फडणवीस आता मैदानात उतरल्यानं जतकडे राज्याचे लक्ष लागले आहे. काँग्रेसकडून आमदार Vikramsinh Sawant यांना पुन्हा तिकीट देण्यात आले, तर भाजपमधून बंडखोरी केलेले तम्मनगौडा Ravi Patil यांनी अपक्ष अर्ज कायम ठेवला आहे. त्यामुळेच या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार, जतची राजकीय नेमकी गणिती समीकरण काय आहेत ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहत आहे the corner ची स्पेशल सिरीज मतदारसंघाचे राजकारण. जत हा सांगली जिल्ह्यातला शेवटचा आणि विस्तार मतदारसंघ. लिंगायत समाजाची लोकसंख्या जास्त आहे. त्यानंतर धनगर, मराठा आणि इतर मागासवर्गीय असा क्रम लागतो. मात्र दलित, मुस्लिम आणि इतर समाजाची बेरीज करणारा उमेदवार जिंकण्याचा रेसमध्ये राहतो, असं इथलं चित्र आहे. कायम दुष्काळ असलेल्या मतदारसंघाची ओळख अलीकडे पुसली जात असल्याचे बोलले जाते आहे. आमदार सावंत यांनी आपल्या कार्यकाळात काही विकास कामे केली आहेत. कोरोना काळात त्यांच्या पुढाकाराने मतदारसंघात पाणी आलं होतं. तुमची योजनेतून मतदारसंघात पाणी मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. मात्र आमदार म्हणून त्यांना अनेक कामं करता आले नाही असते, मात्र सावंतांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याचं बोललं जातंय. आधी कोरोना नंतर सत्तांतर, यामुळे सावंतांना निधी मिळण्यात अडचण आल्याचं काँग्रेसकडून सांगण्यात येत आहे. त्यांनी मंजूर केलेले काम महायुती सरकारने रद्द केल्याचं चर्चा आहे. आता मतदारसंघात विक्रम सावंतांची काँग्रेसची पहिली सक्रिय असल्याचं सांगण्यात येत आहे. सावंत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बळ देत नसल्याचा आरोप होतोय आहे. त्यामुळे त्यांना अनेक जवळचे कार्यकर्ते सोडून गेले. यात सरदार पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम यांनी सावंतांची साथ सोडून Gopichand Padalkar यांच्या बाजूने राहण्याचा निर्णय घेतला आहे. खंदे समर्थक सोडून गेल्यानं सावंत यांच्या अडचणी वाढल्या तर असं बोललं जात आहे. एकूणच लोकांमध्ये आमदारांच्या मतदारसंघात नाराजीचे वातावरण असल्याचे सांगण्यात येत आहे. आमदाराकडे स्वतः 25 ते 30 हजार मतदार असून काँग्रेसच्या चिन्हाला मानणाऱ्या वर्गाची त्यांना साथ मिळणार असल्याची चर्चा. मतदारसंघात ओबीसी मागासवर्गीय समाजाची एकूण ताकद मोठी आहे. यातील मुस्लिमांनी मागासवर्गीय मतदार काँग्रेसमध्ये असून सावंतांना मराठा मताचा फायदा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता विधानसभेच्या मैदानात सावंत यांनी यंत्रणा कशी कामाला लावतात यावर त्यांच्या दुसऱ्यांदा आमदार होण्याचा गणित अवलंबून असणार आहे. आता गोपीचंद पडळकर यांना रिंगणात उतरवून भाजप धनगर मतांची बेरीज करण्याचा विचारात आहे. लोकसभेनंतर पडळकरांनी जत मतदारसंघावर विधानसभेच्या हेतूने लक्ष द्यायला सुरुवात केली. दरम्यान पडळकर यांनी उमदी येथे MIDC मंजूर करून घेतली आहे. तसेच जतची पाणी योजनाची मार्गी लावण्यासाठी तरी प्रयत्न केले. विधान परिषदेचे आमदार निधीतून त्यांनी जतच्या विकास कामासाठी ते 45 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. की काम करताना पडळकरांनी जतमध्ये कार्यकर्त्यांची फळी तयार केली आहे. दरम्यान गेल्या काही वर्षापासून म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी भाजपाने पुढाकार घेतल्याचे बोलले जात आहे. मुख्य म्हणजे गेल्या 4-5 महिन्यात फडणवीस यांच्या माध्यमातून पडळकर यांनी मतदारसंघात कोट्यवधींचा निधी आणल्याचं सांगितलं जात आहे.